राजकारणातील श्रेयवादाचा फटका थेट जनतेला बसतोय. एकीकडे राज्य सरकार गतिमान प्रशासनाचे दावे करतंय, तर दुसरीकडे bhandara जिल्ह्यातील lakhandur तालुक्यात मात्र प्रशासनाची अवस्था वेगळी चित्र दाखवते. 2018 साली lakhandur येथे प्रशासकीय इमारतीसाठी 22,66,94,000 रुपयांची मंजुरी देण्यात आली. 2020 मध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आणि 13,26,27,000 रुपये खर्चून सर्व सुविधांनी सुसज्ज अशी भव्य 2 मजली इमारत उभी करण्यात आली. या इमारतीत tahsilkaryalaya, भूमी अभिलेख विभाग, कृषी विभाग, कोषागार कार्यालय एकाच छताखाली आणण्याचा उद्देश होता. मात्र आज तब्बल 9 महिने उलटूनही ही इमारत कुलूपबंद अवस्थेत धुळखात पडून आहे. आजही tahsilkaryalaya ITIच्या इमारतीत कोंबलेले आहे, तर कृषी व कोषागार कार्यालय भाड्याच्या जागेत चालवले जात आहे. जागेअभावी नागरिकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतं. कर्मचारी त्रस्त आहेत, कामकाजावर परिणाम होत आहे. मात्र एवढं असूनही सुसज्ज प्रशासकीय इमारतीचा दरवाजा उघडण्यासाठी ना प्रशासन पुढे येतंय ना लोकप्रतिनिधींमध्ये एकमत होतंय. दोन राजकीय पक्षांमधील श्रेयवादाचा हा घाणेरडा खेळ थेट जनतेच्या हितावर घाला घालत असल्याचा आरोप lakhandur तालुक्यातील नागरिक करीत आहेत. आता संयम सुटत चालला असून लवकरात लवकर इमारतीचे लोकार्पण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
मागील 2 वर्षापासून प्रशासकीय इमारत ही तयार करण्यात आलेली आहे आणि ते इमारत पूर्ण होऊन सारी 2 ते 2.5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना त्या इमारतीचा लोकार्पण सोहळा करण्याची वेळच मिळून नाही राहिली आहे किंवा तारीख मिळून नाही राहिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आज आम्ही पत्र दिलेलं आहे की तुम्ही एकतर त्या प्रशासकीय इमारतीचा तात्काळ लोकार्पण सोहळा करा. तुमच्याच्यानं जर जमत नसेल तर मग आम्हाला सांगा, आम्ही शिवसेना स्टाईलनं त्या इमारतीचा प्रशासकीय सोहळा पूर्ण करतो. तुम्ही जर तात्काळ त्या इमारतीचा लोकार्पण सोहळा पूर्णपणे करत नसाल तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.